लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पायी जाणाऱ्या महिलांना लक्ष्य करत दुचाकीहून पाठीमागून येत महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरून ती साच्याद्वारे वितळवून लगड विकणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांना म्हसरूळ पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून दोन लाख चौसष्ट हजाराची सोन्याची लगड जप्त करण्यात आली. चार गुन्हे उघडकीस आलेले आहे. मिळालेल्या पैशातून स्पोर्ट्स बाईक, महागडे मोबाईल आणि मौजमजा करण्याची कबुली या संशयितांनी दिलेली आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की दोन संशयित सोन्याची लगड विक्री करण्याकरता येणार होते. पथकानं दिंडोरी रोड परिसरात त्यांना ताब्यात घेतलं. दोघांच्या पालकांना पोलीस ठाण्यात बोलावून चौकशीत मखमलाबादला चार सोनसाखळ्या चोरल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. संशयित दोघे लुटलेली सोनसाखळी वितळून त्याची लगड बनवत ती विक्री करत होते. दोघांनी सोने वितळवण्याचा साचा देखील विकत घेतलेला होता. सोने विक्री करून मिळालेल्या पैशात स्पोर्ट बाईक, महागडे मोबाईल आणि मौजमजा करत असत. संशयितांकडून चोरीचे सोने विकत घेणाऱ्या सराफांची देखील आता चौकशी सुरू करण्यात आली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.